अंडा करीची प्लेट बघून आलंय ना नक्की तोंडाला पाणी? तर चला तर मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत करते माझ्या न्यू रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम घरच्या घरी आणि एकदम साध्या सिंपल आणि सोप्या पद्धतीने हॉटेलमधल्या चवीसारखी एकदम झटपट बनणारी अंडा करीची रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 4 ते 5 अंडे उकडून घेतलेत. आता ॲक्च्युली तुमच्या घरात जेवढी क्वांटिटी करणार आहे तेवढे तुम्ही अंडे टाकू शकता. त्यानंतर मी इथे छान असं खोबरं घेतलेलं आहे, सुका खोबरं. त्यानंतर मस्त अशी आपली धनी घेतली, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि खसखस घेतलेली आहेत. तर हा मसाला आपल्याला मस्त असं तव्यावर तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही खूप ठिकाणी बघितलं असेल की कांदा भाजून, जो चुलीमध्ये कांदा भाजतात किंवा गॅसवरती कांदा भाजून तुम्ही बनवलेली भाजी बघितली असेल, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम तव्यावर मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजलेल्या कांद्याची रेसिपी, जी अंडा करी मी बनवणार आहे ती एकदम सोपी आहे आणि बनवायलाही एकदम झटपट बनते आणि चव मात्र हॉटेलसारखी तुम्हाला मिळणार. तर बघूया आपण मस्त असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅसवरतीच करा, नाहीतर ते जास्त जळण्याची शक्यता असते. त्यानंतर मी धने असे छान असे भाजून घेतले आणि त्याचसोबत खसखसही आपल्याला लगेचच टाकायची आहे, कारण ती सेपरेट जर तुम्ही टाकली तर ती जळून जाते. त्यानंतर मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला तव्यावरती. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि त्याचसोबत तुम्ही कुठली रविवारची स्पेशल भाजी बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि किंवा तुम्हाला कोणत्या पद्धतीची कोणती रेसिपी हवी असेल ते पण मला सांगा, मी नक्की ट्राय करेल. त्यानंतर मी इथे कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे मी छोटे छोटे 2 बारीक कांदे घेतलेत. आता ही भाजी मला ॲक्च्युली दोघांसाठीच बनवायची आहे, त्यामुळे मी त्यानुसार क्वांटिटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या मेंबरनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता मी इथे कांदा मस्त असा गोल्डन फ्राय करून घेतलेला आहे, एकदम छान असा, जास्त पण काळपट करायचा नाही. आणि तुम्ही बघू शकता हे कांद्याची सुद्धा भाजीला इतका छान आणि सुंदर कलर येतो, जे एकदम गावाकडची टेस्ट आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण आज अंडा करी बनवणार आहोत. तर इकडे बघा आपले अंडे पण उकडलेले आहेत, पण फार गरम आहे, सो मी त्याला थंड होण्यासाठी ठेवते. तोपर्यंत मग आपण मसाला बारीक करून घेऊ. आता हा मसाला पूर्ण भाजलेला आहे छान असा. आणि पहिलं तर मी खोबरं बारीक करून घेते, कारण तो लवकर बारीक होत नाही.
त्यामुळे त्याला जास्त वेळ लागतो. पण पाणी अजिबात टाकायचं नाही आहे खोबऱ्यामध्ये, कारण पाणी जास्त टाकल्यानंतर ती चव बेचव बनते. त्यामुळे आधी बिना पाणी घालता खोबरं जेवढं बारीक करता येईल तेवढं करून घ्या. त्यानंतर आपल्याला सगळा मसाला एकत्र टाकून मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. फक्त वाटताना माहिती आहे पाणी न घालता जास्त बारीक होणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मस्त असं बारीक एकदम ग्रेव्हीसारखं मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. आता बघू शकता किती छान असं वाटलेला आहे मी मसाला. आणि मैत्रिणींनो, संडे स्पेशल तुम्ही कुठली भाजी केली आज मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. त्याचसोबत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी थोडं पाणी आणखी घातलं आहे आणि मस्त बारीक करून घेतलं आहे. आता इकडे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आपली अंडी जी उकडलेली होती ती मी सोलून घेतली आणि मस्त असे 2-3 अंडे, समजा जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी घ्या. मी इकडे छान अंडे घेतलेत, वरून त्याला 4 भागात कट केलं आहे. खूप छान शिजलेली आहेत आपली अंडी. आणि मस्त तेल टाकून छान असं त्याला थोडीशी हळद आणि मीठ टाकून मस्त परतून घ्या. आता मी मसाला वाटताना लसूण किंवा अद्रक घातलेलं नाही, कारण त्याची पेस्ट मला ज्यावेळेस मी अंडा परतून घेणार आहे, भाजी परतून घेणार आहे मसाला, त्यावेळेस मी घालणार आहे. आता मी इथे थोडंसं हळद टाकलेली आहे. आता लाल तिखटाचा आपण वापर करणार नाही, तरीसुद्धा भाजीला कलर बघा इतका सुंदर आलेला आहे. फक्त हिरव्या मिरच्या वापरून मी इथे मस्त भाजी बनवली आहे. आता थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण अंड्याला थोडासा स्मेल येतो जो आपल्याला नको आहे. आणि त्यामध्येच मी थोडीशी अद्रक लसूण पेस्ट ॲड करणार आहे, जेणेकरून जो अंड्याचा आपल्याला स्मेल येतो ते नको. आता इथे बघा मी घरच्या घरी बनवलेली लसूण आणि अद्रकची पेस्ट त्यामध्ये घालणार आहे. मी कुठलेही बाहेरचे मसाले जास्त करून वापरत नाही. जे पण मसाले मी घालते ते मी शक्यतो घरीच बनवते. आता तुम्हाला कुठली माझी बाकीच्याही रेसिपी बघितल्या असेल तुम्ही नक्की बघा. आणि हे बघा, बघू शकता इतके सुंदर असे त्यामध्ये मी मसाला टाकून फ्राय करून घेतलेले आहेत अंडी. आता ही अंडी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर त्यामध्येच थोडासा आपला अद्रक पेस्टचं बाकी आहे आणि थोडंसं तेल आणखी ॲड करू आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
वाट
तुम्ही बघू शकता इतकी सुंदर भाजी बनते, जास्त काही वेळ लागत नाही. आणि एखाद्या वेळेस अचानक झटपट पाहुणे घरी येतात आणि ते नॉनव्हेजवाले असेल तर तुम्ही ह्या पद्धतीची भाजी नक्की ट्राय करू शकता, एकदम झटपट बनते. आता बघू शकता हे मसाला छान असा परतून घ्या, जोपर्यंत आपल्या मसाल्याचं तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि मसाला शिजत असतानाच त्यामध्ये थोडासा मीठ घाला, जेणेकरून मसाल्याला आणखी टेस्ट येते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी थोडंसं गॅस फुल करून मस्त परतून घेते मसाला, कारण वेळ थोडासा लागतो ना त्याला, 5 मिनटं तरी मसाला चांगला भाजेपर्यंत वेळ लागतो. आणि बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला, म्हणजे हा मसाला खूप छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता ॲड करू मस्त अशी आपली फ्राय झालेली अंडी, जेणेकरून आता मी इथे गरम मसाला टाकणार आहे जो मी घरीच बनवलेला आहे. याचीही रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की देईल. तर ही फ्राय झालेली अंडी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याचा जो सुगंध आहे तो त्या अंड्यामध्ये लागला पाहिजे. आणि बघू शकता इतकं सुंदर आपली भाजी बनलेली आहे. आता मैत्रिणींनो, तुम्ही ज्यावेळेस कोणत्याही भाजीला पाणी घालता ते पाणी मात्र कधीही थोडंसं गरम करून किंवा उकळून घेऊनच घालायचं, जेणेकरून भाजीची टेस्ट आणखी वाढते. तुम्ही बघू शकता मी दुसऱ्या पातेल्यामध्ये मस्त असं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि तेच गरम पाणी आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचं आहे. आणि बघा तुम्ही जेवढं क्वांटिटी भाजीची बनवणार असाल तेवढी तुम्ही यामध्ये करू शकता, वाढवू शकता. तर इथे मला 2च माणसांसाठी बनवायचं होतं, तर मी भाजीची क्वांटिटी कमीच ठेवलेली आहे. बघू शकता आपल्या भाजीचा इतका छान असा सुगंध घरभर पसरलेला आहे. आणि संडे आहे तर त्यामुळे नॉनव्हेजचा बेत तर आमच्या घरी नक्कीच असतो. त्यामुळे चिकन करी किंवा andda masala किंवा andda curry किंवा अंडा भुर्जी हे आमच्या घरी नक्कीच बनतच असतं. तुमच्याही घरी कुठली भाजी बनते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि बघा आपल्या भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.